हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna che jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बनवतोय रेडीवर भेटते तशी एकदम मस्त फर्स्ट क्लास आणि टेस्टी चविष्ट अशी अंडा घोटाळा रेसिपी, आणि तीही एकदम सोप्या आणि सरळ पद्धतीने, कोणताही झंझट न करता कोणालाही सहज बनवता येईल अशा पद्धतीने. जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. दिसायला बघा किती मस्त आणि एकदम चविष्ट अशी दिसत आहे. तर तुम्ही याला सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी शिकायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आज यामध्ये बिलकुल तेलाचा वापर करणार नाही आहोत. आपल्याला एकदम रेडीवरची चव हवी आहे, त्यासाठी मी इथे वापर केलेला आहे बटरचा. तर बघा मी चार टेबलस्पून बटर घातलेला आहे, त्याला व्यवस्थित गरम केलेला आहे. यामध्ये घातला आहे कांदा, दोन ते तीन कांदे आपण बारीक चिरून घातलेले आहेत. आता कांद्यांना व्यवस्थित काय करायचं, आपल्याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम ब्राऊन करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आपण याला तेलामध्ये न बनवता बटरमध्ये बनवत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. आता बघा यामध्ये मी घातले एक ते दीड चमचा आलं लसूणची पेस्ट आणि व्यवस्थित काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट यामध्ये आवर्जून घाला, त्यामुळे याची चव मस्त वाढते. आता यामध्ये घालूया सुके मसाले. तर मी घालते यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा आपल्याला घालायचा आहे लाल तिखट आणि अर्धा चमचा आपण घालतोय यामध्ये पावभाजी मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला काय करायचे, परतून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला आपण मसाले परतत असतो तर आपल्याला फ्लेम एकदम मीडियम ठेवायचा आहे, जेणेकरून आपले मसाले एकदम व्यवस्थित भाजले जातील आणि अजिबात करपतील नाही. तर बघा आता मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. तर मी दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि त्यांना व्यवस्थित काय करते असं परतून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित मॅश होतील. तर टोमॅटो लवकर मॅश करण्यासाठी आपण यामध्ये घालतोय थोडंसं मीठ. मीठ फक्त मी टोमॅटो पुरतंच घातलेलं आहे, कारण आपण नंतर मीठ अजून घालणार आहोत. तर टोमॅटो व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. यावरती झाकण ठेवायचे आणि एक दोन मिनटं याला व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती शिजून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपले टोमॅटो एकदम सॉफ्ट होतील. बघा आता झाकण काढून बघूया दोन मिनिटाच्या नंतर, तर टोमॅटो आपले व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालणार आहोत उकडलेली अंडी. तर मी तीन अंडी घेतलेली आहेत उकडलेली, त्यांना व्यवस्थित किसून घेतलेलं आहे. तर ती यामध्ये घालून घ्यायची आहेत आपल्याला. आपण यामध्ये कच्चा अंड्याचा वापर करतोय, उकडलेल्या अंड्याचा वापर करतोय, त्यानंतर हा फ्राय सुद्धा करतोय, कदाचित त्यामुळेच याचं नाव अंडा घोटाळा असं असेल. तर बघा आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि थोडंसं आपल्याला काय करायचं, यामध्ये पाणी घालायचं आहे.
जेणेकरून जेव्हा आपण हे मसाले यामध्ये घातलेले आहेत तर ते व्यवस्थित शिजतील आणि खालून करपणार नाहीत. तर यामध्ये मी थोडंसं दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे. तर आपण आता याच्यावरती काय करूया, झाकण ठेवूयात आणि याला काय करूयात, एक दोन मिनटं पुन्हा व्यवस्थित शिजून घेऊयात. तुम्हाला अगर जास्ती ग्रेव्ही हवी असेल तर त्या अकॉर्डिंग तुम्ही पाणी ॲड करू शकता, कमी जास्त. तर बघा आता दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढूयात, काढून बघूयात. तर हे बघा एकदम मस्त आपलं मिश्रण शिजलेलं आहे. आता यावरती मी घालते कच्ची अंडी, अशी तोडून घालायची आहेत. मी दोन घालते, तुम्ही जास्त कमी करू शकता तुमच्या अकॉर्डिंग. तर आता यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा या अंड्यांना व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे. आता बघा थोडंसं मी पहिल्यांदा अंड्यापुरतं मीठ घालतीये. हे बघा जास्त घालायची गरज नाहीये, नंतर आपण घालणारच आहोत. तर अंड्यापुरतं मी मीठ घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवलंय आणि दोन मिनिटं याला शिजून दिले. बघा दोन मिनिटाच्या नंतर अंडी व्यवस्थित शिजलेली आहेत. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर बघा आता अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही ज्या भांड्यामध्ये बनवणार तर जरा जड जास्त जाड तळावालं भांडं घ्या, म्हणजे करपणार नाही. आता यामध्ये मी पूर्ण भुर्जीसाठी किंवा भाजीसाठी जेवढं मीठ लागतं तेवढं स्वादानुसार घातलेलं आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर चिरून घातलेली आहे आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. असंच तुम्ही खाल्लं तरीही चालेल, पण आता आपण यामध्ये एक अजून ट्विस्ट देणार आहोत. तर आता यामध्ये आपण काय करायचं आहे ना, थोडीशी दोन अंडी फोडून घालायची आहेत. त्या अगोदर मी थोडंसं पाणी घालून घेते आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून हे एकदम जास्त सुकं नाही होईल आणि कढईला चिपकणार नाही. तर बघा आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यावरती मी दोन अंडी फोडून घालते. हे बघा अशा प्रकारे. तर अंडी आपल्याला आता ही मिक्स करायची नाही आहेत, फक्त आपल्याला काय करायचं आहे, यांना शिजून घ्यायचं आहे, म्हणजे हा फ्राय करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात. फक्त अंड्यांपुरतं मीठ घालायचं आहे, कारण आपण बाकी भाजीसाठी मीठ घातलेलं आहे. तर बघा फक्त मी अंड्यापुरतं मीठ घातलेलं आहे. आता झाकण ठेवून एक दोन मिनटं पुन्हा याला मीडियम फ्लेमवरती शिजवून घेते. तर बघूयात दोन मिनिटाच्या नंतर, तसंच दोन मिनिटाच्या नंतर बघूयात झाकण काढून. हे बघा अंडी व्यवस्थित शिजलेली आहेत. यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. आता सर्व करूयात याला. तर बघा अशा प्रकारे आपल्याला सर्व करायचं आहे. हा फ्राय पण आपला एकदम आलं पाहिजे, अलगद उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती मी घालते बटर आणि मी यावरती पावासोबत त्याला सर्व केलेलं आहे. तर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
पावांना व्यवस्थित मी बटर आणि पावभाजी मसाला लावून गरम केलेला आहे. तर आपलं एकदम रेडी स्टाईल अंडा घोटाळा तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.